जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
आज अ, शिर्डी लोकसभेची वंचित बहुजन आघाडीची अ, अधिकृत उमेदवार म्हणून एक अ, नवीन प्रवासाला सुरू करत आहोत आणि खांडेश्वर मंदिरामध्ये नारळ वाढवून सगळ्या कार्यकर्त्यांसोबत अ, आम्ही आता ह्या प्रचाराला एका नवीन जोमाने सुरू करत आहोत. अ, आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची सभा ही श्रीरामपूरला आहे आणि ज्या प्रकारे फॉर्म भरण्याची सभा ही या सगळ्या मतदारसंघामध्ये एक टर्निंग पॉईंट राहिली, त्याचप्रमाणे आजची जी ही सभा आहे ती विजयाची सभ- सभा आहे असं आम्हाला वाटतं. मोठ्या संख्येने लोक तिथे जमा होणार आहेत. माझं सगळ्यांना हेच आवाहन आहे की एक अ, तुमच्याच घरातली एक मुलगी म्हणून, एक अ, युवती म्हणून, एक कार्यकर्ती म्हणून एक प्रयत्न मी करत आहे की जे काही काम शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये झालं पाहिजे, तुम्हा सगळ्यांच्या विकासाचं झालं पाहिजे, त्याच्यामध्ये खारीचा वाटा मला उचलायचा आहे. ती संधी आपण या माध्यमातून मला द्यावी. माझी निशाणी आहे प्रेशर कुकर, चार क्रमांक आहे, अनुक्रमांक आहे. तेरा मे रोजी होणाऱ्या मतदानामध्ये लवकरात लवकर, ऊन खूप आहे त्यामुळे सकाळी लवकरात लवकर आपण घराच्या बाहेर येऊन मतदान करावं आणि तुमच्याच घरातल्या या लेकीला एक अ, सुवर्ण संधी मिळवून द्यावी ही विनंती. धन्यवाद.